पुस्तक भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म, लेखक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. भ्रमणिकाची अंतिम यात्रा, भाग पहिला. निकटवर्तीयांच्या भेटी. एक. धम्म प्रचाराची केंद्रे. धम्मदूतांच्या नियुक्तीनंतर भगवान बुद्ध स्वतः कोणत्या एका ठिकाणीच बसून राहिले असे झाले नाही. आपले धम्मदूताचे कार्यही त्यांनी सुरू ठेवले. दोन. आपले धम्मप्रचाराचे कार्य करण्यासाठी काही विशिष्ट स्थळे निवडून त्या ठिकाणी त्यांनी लक्ष केंद्रित केले होते असे वाटते. तीन. अशा केंद्रांपैकी श्रावस्ती व राजगृह ही प्रमुख केंद्रे होती. चार. त्यांनी श्रावस्तीला सुमारे पंच्याहत्तर वेळा व राजगृहाला चोवीस वेळा भेट दिली होती. पाच. आणखी इतर काही स्थळीही धम्मप्रचाराची छोटी केंद्रे होती. सहा. जसे कपिलवस्तू इथे ते सहा वेळा गेले होते, वैशाली इथेही ते सहा वेळा गेले आणि कम्मासद्दम्म इथे चार वेळा. दोन. त्यांच्या भेटीची स्थाने. एक. आपल्या धम्मप्रचाराच्या प्रवासात उपयुक्त लहान मोठ्या केंद्राशिवाय इतरत्रही त्यांनी भेटी दिल्या. दोन. ते उकट्ठा, नादिका, साला, अस्सपूर, घोषिताराम, नालंदा, आप्पन, एतुमा येथे गेले. तीन. ते ओपासा, इच्छानंगल, चंडालकप्प, कुशीनारा येथे गेले. चार. ते देवदह, पावा, अंबसंडा, सेतव्या, अनुपिया आणि उज्जुत्रा येथे गेले. पाच. त्यांनी भेट दिलेल्या स्थळांची नावे पाहिली म्हणजे असे समजते की शाक्यदेश, कुरुदेश व अंगदेश या ठिकाणी त्यांनी प्रवास केला होता. सहा. सामान्यतः असे म्हणावयास हरकत नाही की त्यांनी सर्व उत्तर भारताची यात्रा केली होती. सात. या स्थानांची संख्या जरा कमी वाटते, पण यामध्ये अंतर किती आहे? लुंबिनीपासून राजगृह अडीचशे मैलांपेक्षा कमी लांब नाही. यावरून अंतराची थोडीशी कल्पना येऊ शकेल. आठ. ही सर्व यात्रा भगवान बुद्धांनी पायी केली. त्यांनी बैलगाडीचा सुद्धा उपयोग केला नाही. नऊ. या यात्रेत त्यांना वाटेत राहण्यासाठी कुठेही जागा सुरुवातीला उपलब्ध नव्हती. नंतर मात्र त्यांच्या गृहस्थ उपासकांनी विहार व विश्रांती स्थाने बांधल्यामुळे त्यांची व त्यांच्या भिक्खूंची प्रवासात विश्राम करण्याची सोय होऊ शकली. बहुधा भगवान बुद्ध रस्त्यालगतच्या वृक्षाच्या छायेत राहत असत. दहा. त्यांचा संदेश स्वीकारण्यास जे सिद्ध होते त्यांचे संदेह व अडचणींचे ते निवारण करीत. जे जे त्यांना विरोध करण्यास उद्युक्त झाले होते त्यांच्याशी वादविवाद करून उत्तर देत व जे अजान बालकांप्रमाणे मार्गदर्शनासाठी येत त्यांना सन्मार्ग दाखवीत. भगवान बुद्धांची एका स्थळापासून दुसऱ्या स्थळापर्यंत, एका गावापासून दुसऱ्या गावापर्यंत यात्रा चालू राही. अकरा. भगवान बुद्ध जाणून होते की जे लोक त्यांना उपदेश ऐकण्यात येत असत ते सर्वच बुद्धिमान नव्हते, तसेच निर्विकल्प मनोवृत्तीचे नव्हते. बारा. त्यांनी आपल्या भिक्खूंना सूचना दिली होती की श्रोतृवर्ग तीन प्रकारचा असू शकतो. तेरा. निर्बुद्ध, ज्या मूर्खाला काहीही दिसू शकत नाही तो पुन्हा पुन्हा भिक्खूकडे जातो, त्याचे भाषण आदी मध्य अंत असे संपूर्ण ऐकतो, पण त्याला काहीच उमजत नाही, त्याला बुद्धी मुळीच नसते.
चौदा. याहून चांगला म्हणजे तो मन एकाग्र करू शकत नाही असा. तो पुन्हा पुन्हा भिक्खूंकडे जातो, त्यांचे भाषण आदी मध्य अंत असे संपूर्ण ऐकतो आणि तसे करीत असताना त्याला ते सर्व उमजते, पण तिथून उठल्यावर मात्र काहीच त्याच्या ध्यानात राहत नाही, त्याचे मन कोरे असते. पंधरा. याहूनही श्रेष्ठ म्हणजे प्रगल्भ ज्ञानी माणूस. तो पुन्हा पुन्हा भिक्खूंकडे जातो, त्यांचे भाषण आदी मध्य अंत असे संपूर्ण ऐकतो. तसे करताना त्याला ते सर्व उमजते, सर्व काही स्मरणात राहते, त्याचे मन कोरे असते. सोळा. असे असूनही भगवान बुद्ध धम्म प्रचारासाठी गावोगावी न कंटाळता जात असत. सतरा. भिक्खूप्रमाणेच त्यांच्यापाशी तीन पेक्षा जास्त चिवरे कधीही नसत. ते फक्त दिवसातून एकदाच अन्नग्रहण करीत आणि दररोज सकाळी दारोदार भिक्षा मागून अन्न जमवीत. अठरा. कोणत्याही माणसाने इतके कठीण काम पार पाडले नसेल आणि ते इतक्या प्रसन्नतेने. तीन. माता पुत्राची आणि पती पत्नीची अंतिम भेट. एक. मृत्यूपूर्वी महाप्रजापती व यशोधरा यांची भगवान बुद्धाशी भेट होऊ शकली. दोन. कदाचित ही त्यांची अंतिम भेट असावी. तीन. प्रथम महाप्रजापती त्यांच्याजवळ गेली आणि तिने त्यांची पूजा केली. चार. तिने कृतज्ञतेने त्यांचे आभार मानले, कारण त्यांनी तिला सद्धर्माने प्राप्त होणारे समाधान दिले होते. तिला आध्यात्मिक जन्म लाभला होता. त्यांच्यामुळे तिच्या शरीरात धम्माचा विकास झाला होता. त्यांच्याच धम्मरूपी दुधाचे पान तिने केले होते. त्यांच्या सहाय्याने तिने भवसागर पार केला होता. बुद्धांची जननी समजली जाण्यात तिचा केवढा तरी गौरव झाला होता. पाच. आणि नंतर तिने आपली विनंती त्यांच्यापाशी सादर केली. आता या देहाचा त्याग करून मृत्यूचा स्वीकार करावा अशी माझी इच्छा आहे. हे दुःखनाशीन भगवान, मला हे करण्यास अनुमती दे. सहा. यशोधरेने भगवान बुद्धांना उद्देशून म्हटले की ती आता अठ्याहत्तर वर्षांची झाली आहे. त्यावर भगवान बुद्ध म्हणाले की त्यांचे आता ऐंशीवे वर्ष सुरू आहे. सात. यशोधरेने सांगितले की आजची रात्र ही तिची अखेरची आहे. महाप्रजापतीपेक्षा तिचा स्वर अधिक संयमित होता. महाप्रजापतीप्रमाणे तिने त्यांच्याशी मरणाची अनुमती मागितली नाही किंवा त्यांच्याकडे जाऊन त्यांच्या आश्रयाची याचना केली नाही. आठ. उलट ती त्यांना म्हणाली, मीच माझे आश्रयस्थान आहे. नऊ. आपल्या जीवनातील सर्व विघातक प्रवृत्तीवर तिने विजय मिळवला होता. दहा. ती आपली कृतज्ञता व्यक्त करण्यास आली होती, कारण त्यांनीच तिला मार्ग दाखविला होता आणि शक्ती दिली होती. चार. पिता पुत्राची अंतिम भेट. एक. एकदा भगवान बुद्ध राजगृहाच्या वेळुवनात राहत होते. त्याचवेळी राहुल अंबलट्टिका येथे राहत होता. दोन. संध्याकाळ होता होता भगवान बुद्ध समाधी संपवून राहुलकडे गेले. त्यांना दुरून येताना पाहून राहुलने आसन सिद्ध केले व पाद प्रक्षालनासाठी पाणी ठेवले. तीन. राहुलने ठेवलेल्या आसनावर बसून भगवान बुद्धांनी आपले पाय धुतले. राहुलने त्यांना अभिवादन केले व एका बाजूस जाऊन तो बसला.
चार. राहुलला उद्देशून भगवान बुद्ध म्हणाले, जाणून बुजून खोटे बोलण्याचा ज्याला संकोच वाटत नाही त्याने शक्य असलेले कोणतेही पापकर्म करायचे बाकी ठेवलेले नाही असे मी म्हणतो. म्हणून राहुल, तू अशी शिस्त लावून घे की थट्टेत सुद्धा खोटे बोलले जाणार नाही. पाच. तसेच प्रत्येक गोष्ट करताना व प्रत्येक शब्द बोलताना व प्रत्येक विचार मनात आणताना तू पुन्हा पुन्हा चिंतन कर. सहा. तुला एखादी गोष्ट करावायची असेल तेव्हा तू नीट विचार कर की ती करण्याने तुला, इतरांना किंवा दोघांनाही अपाय होईल काय, आणि म्हणून ती दुःखोत्पादक किंवा दुःख परिणत आहे काय. विचारांती जर तुला वाटले की ती तशीच आहे तर ती तू करू नकोस. सात. पण जर तुझी खात्री पटली की तिच्यात अपाय नसून हितच आहे तर ती करावी. आठ. प्रेमळ मैत्री तुझा विकास व्हावा असे होण्याने द्वेष भावना नष्ट होईल. नऊ. करुणेत तुझा विकास व्हावा असे होण्याने पीडा नष्ट होईल. दहा. परहित संतोषात तुझा विकास व्हावा असे होण्याने परान्मुखता नष्ट होईल. अकरा. संयमित शांत वृत्ती तुझा विकास व्हावा असे होण्याने विसंगती नष्ट होईल. बारा. देहभ्रष्टतेच्या चिंतनात तुझा विकास व्हावा असे होण्याने विकारवशता नष्ट होईल. तेरा. नश्वरतेच्या जाणीवेत तुझा विकास व्हावा असे होण्याने अहंकार गळून पडेल. चौदा. असे भगवान बुद्धाने सांगितले. त्यांच्या उपदेशाने राहुल हर्षित होऊन प्रसन्न झाला. पाच. भगवान बुद्ध आणि सारीपुत्त यांची अंतिम भेट. एक. भगवान बुद्ध श्रावस्तीच्या जेतवनातील गंधगुटी विहारात राहत होते. दोन. पाचशे भिक्खूंसह सारीपुत्त तिथे आला. तीन. त्यांना अभिवादन करून सारीपुत्त म्हणाला की पृथ्वीवरील आपल्या जीवनाचा अंतिम दिवस समीप आला आहे. भगवान बुद्ध आता मला देहत्यागाची परवानगी देतील काय? चार. भगवान बुद्धांनी सारीपुत्ताला विचारले की परिनिर्वाणासाठी कोणते स्थान निश्चित केले आहे काय? पाच. सारीपुत्ताने त्यांना सांगितले, मगध देशातील नालेक नावाच्या गावी माझा जन्म झाला. ज्या घरात माझा जन्म झाला ते घर अजूनही तिथेच आहे. ते घर माझ्या परिनिर्वाणासाठी मी निवडले आहे. सहा. भगवान बुद्ध म्हणाले, प्रिय सारीपुत्ता, तुला बरे वाटेल ते कर. सात. भगवान बुद्धांच्या चरणावर डोके ठेवून सारीपुत्त म्हणाला, आपल्या चरणवंदनाच्या प्रतिष्ठेच्या एकमेव आशेसाठी एक सहस्र कल्पापर्यंत मी पारमितांचा अभ्यास केला होता. माझी इच्छा आता सफळ झाली आहे आणि त्यामुळे माझ्या आनंदाला पारावार उरलेला नाही. आठ. पुनर्जन्मावर आपला विश्वास नाही, त्या अर्थी हीच आपली अंतिम भेट. माझ्या अपराधांबद्दल भगवंतांनी मला क्षमा करावी. माझी अखेर आता समीप आली आहे. नऊ. सारीपुत्त, क्षमा करण्यासारखे काहीच उरलेले नाही. भगवान बुद्ध म्हणाले. दहा. जेव्हा सारीपुत्त जाण्यासाठी उठला तेव्हा त्याच्या सन्मानार्थ भगवान बुद्ध उठले आणि गंधकुटी विहाराच्या सज्जात जाऊन उभे राहिले. अकरा. तेव्हा सारीपुत्त भगवानांना म्हणाला, जेव्हा आपले पहिले दर्शन घडले तेव्हा आनंद झाला. आता आपले दर्शन झाले त्यामुळे मला अत्यानंद झाला. आपले हे शेवटचे दर्शन आहे हे मी जाणून आहे. पुन्हा आपले दर्शन होणार नाही.
बारा. आपले दोन हात जोडून भगवानांकडे पाठ न करता सारीपुत्त तिथून निघून गेला. तेरा. त्यावर उपस्थित भिक्खूवर्गास भगवान बुद्ध म्हणाले, आपल्या ज्येष्ठ बंधूंच्या मागे जा. भिक्खूवर्ग प्रथमच भगवानांना सोडून सारीपुत्ताच्या मागे त्यांच्या आज्ञेप्रमाणे गेला. चौदा. आपल्या गावी पोहोचल्यावर सारीपुत्ताने आपल्या घरातील ज्या खोलीत त्यांचा जन्म झाला होता त्याच खोलीत देह ठेवला. पंधरा. सारीपुत्ताचे दहन संस्कार केले गेले व त्याच्या अस्थी भगवान बुद्धांपाशी नेल्या गेल्या. सोळा. सारीपुत्ताच्या अस्थी स्वीकारल्यानंतर भगवान बुद्ध भिक्खूंना म्हणाले, तो सर्वोच्च विद्वान होता. त्याच्यापाशी संग्रहवृत्तीचा लेशही नव्हता. तो उत्साही आणि कष्टाळू होता. त्याला पापाची घृणा वाटत असे. भिक्खूंनो, त्याच्या अस्थींकडे ध्यान द्या. क्षमाशीलतेत तो पृथ्वी समान होता. त्याने आपल्या मनात क्रोधाला कधीही प्रवेश करू दिला नव्हता. कोणत्याही इच्छेच्या आहारी तो गेला नव्हता. विकारवशतेवर त्याने विजय मिळविला होता. करुणा, बंधुभाव आणि प्रीती ही त्याच्या ठाई परिपूर्ण होती. सतरा. त्या सुमारास महामोग्गलायन राजगृहासमीप एका एकांत विहारात राहत होता. भगवान बुद्धांच्या शत्रूंनी नियुक्त केलेल्या मारेकऱ्यांनी त्याची हत्या केली. अठरा. महामोग्गलायनाच्या दुःखद मृत्यूचे वृत्त भगवान बुद्धांना सांगितले गेले. सारीपुत्त आणि महामोग्गलायन हे त्यांचे प्रमुख शिष्य होते. त्यांना धम्म सेनापती असे म्हटले जात असे. आपली धम्म परंपरा पुढे चालू ठेवण्यासाठी भगवान बुद्ध उभयतांवर अवलंबून होते. एकोणीस. आपल्या हयातीत झालेल्या त्यांच्या निधनाने भगवान बुद्ध अधिक व्यथित झाले होते. वीस. आता श्रावस्तीत राहण्यात त्यांना स्वारस्य उरले नाही, म्हणून तिथून निघण्याचे त्यांनी ठरविले.